जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील बावीस मार्च दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव. पाहूयात अहमदाबाद धकुंदा येथील आवक आहे बत्तीस पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीस रुपये. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीस रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे चार पॉईंट चारशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पस्तीस रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे एक पॉईंट चारशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे बारा टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चाळीस रुपये. अरावली धनसुरा येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव चार हजार नऊशे रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार शंभर रुपये. महुआ स्टेशन रोड येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सात तीन पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंचावन्न रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सहा पॉईंट पाचशे दहा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. गुजरात छोटा उदयपूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सहा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. गुजरात छोटा उदयपूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पाच पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये. गुजरात छोटा उदयपूर बोडेली मोडसार येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पाच पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये. मेहसाणा उनवा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे अठ्ठेचाळीस पॉईंट चारशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. गुजरात मेहसाणा बिसनगर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे एकवीस पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. राजकोट धोराजी येथील बाजारभाव आवक आहे दोन पॉईंट दोनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंचावन्न रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा, लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.